नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये नियर बाय स्टेशन, वॉकेबल डिस्टन्सवरती रोड टच प्रॉपर्टी, ज्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे one B H K, two B H K flat. तर मित्रांनो, हे आहे one B H K flat आणि मी आता उभा आहे लिव्हिंग एरियामध्ये विथ बाल्कनी. फाय सिक्स्टी फायचा एरिया आहे. तुम्ही स्पेस बघू शकता. आपण बाल्कनी सुद्धा चेकआउट करून घेऊया. एक रोड टच प्रॉपर्टी आहे आणि हा जो हायवे जातोय हा मुरबाड हायवे आहे. तर मित्रांनो, आता आपण हा हॉल चेकआउट केलेला आहे विथ गॅलरी. आता आपण बघून घेऊया किचन एरिया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला भेटणार आहे फर्निश किचन. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर हा फर्निश केलेला किचन आहे, ज्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे ट्रॉली, कबर्ड भेटणार आहे. या सगळ्या गोष्टी वॉल वॉल टाईल सोबत यामध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. हे आहे तुमचं वॉशरूम. वॉशरूम तुम्ही बघू शकता, कॉमन वॉशरूम आहे, ज्यामध्ये तुम्हाला शॉवर आहे, डब्ल्यू सी आहे, बेसिन आहे, या सगळ्या गोष्टी यामध्ये अवेलेबल आहेत. तर हे आहे तुमचं मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये तुम्हाला एक मस्त असं अटॅच वॉशरूम सुद्धा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, एक मस्त वॉल टू वॉल टाईल सोबत बनवलेलं हे वॉशरूम आहे, ज्यामध्ये तुम्हाला भेटणारा शॉवर आहे, बेसिन आहे, डब्ल्यू सी आहे. तर तुम्हाला हा प्रोजेक्ट कसा वाटला नक्की मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय. तर मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला भेटणार आहे वन बी एच के वीस लाख पन्नास हजार आणि टू बी एच के भेटणार आहे सव्वीस लाख पन्नास हजार. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून जरी आमच्या या फ्लॅट व्हिजिटसाठी येत असाल तर तुम्हाला नक्की आम्ही निगोशिएबल करून देऊ. तर नक्की या फ्लॅटसाठी व्हिजिट करा माझ्या दिलेल्या नंबरवर मित्रांनो.